Dhanashree ma'am, तुमचे lokmatbhaktiमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
मानसिक पातळीवरती आपल्याला music therapy कशी मदत करते?
आता आपण ही मनाची आंदोलनं याच्यावरच बोलतो आहोत. तर ही मानसिक पातळी आपणच ठरवायची असते. जसं मी म्हणलं की त्या त्या ठिकाणी आपल्याला बॅलन्स होणं शिकता आलं पाहिजे. तर मी प्रत्येकाला आत्ता जे सेशन्स घेत असते त्यावेळेला प्रत्येकाला सांगते तो अनुभव आणि याचं असलेलं शास्त्र आणि मी घेतलेला स्वतःचा अनुभव. तर यामध्ये तुम्ही स्पेसिफिक असा राग सकाळी लावायचा आहे, मग त्याची जी व्हायब्रेशन्स आहेत घरामध्ये आपली पसरतात. म्हणजे मी याला उदाहरण देते की चारुकेशी राग आहे, तर चारुकेशी रागाने तुमच्या घरातलं वातावरण जे बदलतं, म्हणजे याचा अनुभव घ्यावा प्रत्येकाने. बदलतं म्हणजे काय होतं याचाच अनुभव घ्यावा, कारण ही एक अनुभूती आहे. म्हणजे इथे तुम्ही जर विश्वास ठेवून, जसं आपण मी म्हणलं तसं डॉक्टरांनी दिलेल्या या गोळ्या घ्या आणि बघा काय मग बरं वाटेल, तसं या प्रत्येक आणि त्या रागातली गाणी पण असतात. पण याच्यामध्ये म्युझिक थेरपीमध्ये वाद्यसंगीत हे जास्ती परिणाम करतं. म्हणजे तुम्ही जेवढं इन्स्ट्रुमेंटल music ऐकाल, आणि ते बहुतांश लोकांना आवडत असतंच इन्स्ट्रुमेंटल music. आपण इवन अगदी मॉलमध्ये गेलो तरी एक music वाजत असतं, आपण डेंटिस्टकडे गेलो तरी ते music वाजत असतं. का तर तिथे आपल्याला जे दुखणं खुपणं आहे तर आपलं लक्ष त्या म्युझिककडे आपल्या अनावधानाने, म्हणजे आपलं लक्ष ते ऐकण्यातच जातं आणि मग ते दुखणं आपण विसरतो. तसं मॉलमध्ये गेल्यावर एक सुदिंग music चालू असतं की ज्या मूड चांगला राहावा, आणि त्या मूडमध्ये आपण जास्ती खरेदी करतो, जास्ती शॉपिंग करतो.
मूड चांगला राहावा. हो, करेक्ट.
म्हणजे ते पण त्यामध्ये आता अवेअर आहेत की काय लावल्याने किंवा कुठलं असं music लावल्याने लोक इथे जास्ती वेळ थांबणार आहेत आणि शॉपिंग करणार आहेत, कारण त्यांचा मूड तसा क्रिएट केला जातो. इतक्या छोट्या छोट्या गोष्टींवर माणसाच्या मानसिक पातळीवर आता बाहेरसुद्धा परिणाम करण्यासाठी ते वापरलं जातं. मग याच्यामध्ये रोजच्या, म्हणजे आम्ही म्हणतो तसं राग दुर्गा, त्याने तुमचा आत्मविश्वास वाढेल हा ऐकल्याने. तर राग दुर्गा या दुर्गा नावातच असं आहे की तुम्हाला अरे राग दुर्गा ऐकते मी, म्हणजे तो आत्मविश्वास आधी तिथेच वाढेल तुमचा. किंवा जय जयवंती राग किंवा केदार राग, तर या रागांमुळेच. आणि आता शास्त्रीय संगीताकडे वळणारी लोकं खूप आहेत, कारण होणारे इव्हेंट्स पण असे असतात आणि त्याला खूप जास्ती लोकं गर्दी करतात. तर ते कळतं म्हणून नसते गर्दी खूप अंशी, कारण त्याच्यामध्ये छान वाटतंय, रिलॅक्स वाटतंय.
हे जे होतं, इवन स्पा सेंटर्समधनं सुद्धा music लावलं जातं, कारण रिलॅक्सेशनसाठी जे music जे लावलं जातं, म्हणजे या सगळीकडे पुन्हा आपण कुठे पोचतोय तर music च आहे. म्हणजे मानसिक पातळीवर मान तुमच्या मनालाच आधी कॅच केलं जातं, तर बाकी सगळ्या गोष्टी त्याप्रमाणे घडवून घेतल्या जातात. म्हणजे इतक्या छोट्या छोट्या ठिकाणी music चा वापर करून माणसाला त्याच्यामध्ये ओढलं जातं किंवा तो सहज माणूसच ओढला जातो आहे त्याच्याकडे. म्हणजे आपण ट्रेंडच म्हणू हा आला आहे, कारण करोनानंतर तर असं झालं आहे की आता नक्की कुठल्या पॅथीकडे मी वळू, म्हणजे मी ॲलोपॅथी, आता एवढा करोनासारखा आजार होता की जो महाभयंकर जीव घेणा, पण तरी हॉस्पिटल्समध्ये जाऊन सलाईन लावायचे, पण द्यायचे पॅरासिटामॉल किंवा तुम्ही पॅरासिटामॉल घ्या आणि बरं वाटेल. म्हणजे नक्की काहीच नव्हतं की या आजारावर काय बाबा दिलं तर वाचेल, म्हणजे आता माहीत नाही वाचेल की नाही. अशा परिस्थितीतच अनेक जणांना जीव गमवावा लागला. पण त्या वेळेला रम की जे मणिपूर चक्राचं बीजमंत्र आहे तो तुम्ही सातत्याने म्हणला. आता आपण रामरक्षा म्हणतो, रामरक्षा कवचच आहे, कवच म्हणलं जातं त्याला. तर तो रम बीजमंत्र तुम्हाला ही रक्षा करत राहतो. मग त्या सग आपण घरातून बाहेर पडतो किंवा अगदी घरातसुद्धा आपण अनेक सगळ्या गोष्टींना तोंड देत असतो, तर तिथे तुमचं एक कवच तुमच्या भोवती तयार कधी होईल तर त्या रम अक्षराने होईल. मग त्या रमचा स्वर काय आहे तर ग आहे. मग ते ग स्वर असलेले राग आहेत अनेक, मग त्याचा उप उपाय तुम्ही करून घेऊ शकता. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही त्या संगीतामध्ये सतत असता, पण त्याचा अवेअरनेस आला तर त्याचा उपयोग तुम्ही करून घेऊ शकता. रामरक्षा कवच यामध्ये र अनेकदा येतो, खूप वेळा र येतो, कारण तो र जो उच्चार आहे तो मणिपूर चक्राचं बीजमंत्र आहे. रम हा बीजमंत्र आहे. मग तो रम हा स्पेसिफिक तुम्ही गंधार स्वरावर, आता मला गाता येत नाही तर मग गंधार कुठला आहे, तर आपण सहज गुणगुणतो त्यावेळेला सा रे ग, मग इथे पण तुम्ही रम जो तुम्हाला वाटेल तिथे तो तुम्ही सुरू करून त्याच्यावर जरी कॉन्सन्ट्रेट केलं, कारण ते परिणाम जो मी मणिपूर चक्राचा सांगते तर तिथे किडनीवर तुमच्या परिणाम होतो. म्हणजे किडनी तुमची बॅल बॅलन्स म्हणण्यापेक्षा किडनी सारखे जे आजार म्हणजे भीती याच्यामध्ये तुमच्या भीतीवरच डायरेक्ट अफेक्ट अफेक्ट म्हणण्यापेक्षा तुम आपल्याला प्रत्येक गोष्टीची भीती असते, हे होईल का, मी हे करते त्याचं असं झालं तर, म्हणजे या सगळ्या आपण त्यामुळे हे प्रिव्हेंटिव्ह आहे की इथे तुम्ही रमचा उच्चार करून किडनीचं जे कार्य आहे ते बॅलन्स करू शकता आणि त्यामुळे भीतीवर तुम्ही कंट्रोल करू शकता. की ती भीतीच एकदा नष्ट झाली म्हणजे आपण ते मान्य नसतं आपल्याला, म्हणजे तू खरं भीती आहेस पण घाबरू नकोस असं असं नाही, नाही नाही मी भीत नाही आहे, कारण तो एक आपल्याला कुठेतरी इगो पॉईंट असतो तिथे की मला भीती नाही वाटत आहे. तर ॲक्च्युली प्रत्येकामध्ये भीतीच असते, म्हणजे असं झालं तर, कारण पुढे घडणाऱ्या गोष्टी आणि आधी घडून गेलेल्या गोष्टी, त्यामुळे आपला वर्तमान हा इतका इनबॅलन्स राहतो. आणि मग त्या भीतीवर परिणाम करण्यासाठी तुम्हाला रम या अक्षराचा, या बीजमंत्राचा उपयोग होतो. मग त्याच्यावर ग म्हणजे यमनसारखे राग आहेत की जे अगदी आपण सहजतेने त्या आता यमन आधारित गाणी पण आहेत, तर तुझं मागतो मी आता मज द्यावे एकदंता, म्हणजे या गाण्यामधला पण अर्थ आहे, कारण हे गाणं यमनमधलं आहे. म्हणजे आत्ता रिसेंटली माझ्या या सेशनमध्ये झालेला परिणाम मी एक्सप्ल थोडंसं एक उदाहरण देते आहे की यमनमधलं म्हणजे त्या त्या चक्रा music हि हिलिंग करून घेण्यासाठीच येत आहेत. तर त्यांना मी म्हणलं तुम्हाला गाणं कुठलं आवडतं, तर सहज त्यांनी तुझं मागतो मी आता म्हणलं. बघा तुम्ही गाणं पण असं चूज केलं की जे मणिपूर चक्रासाठी तुम्हाला उपयुक्त आहे. तर तो गंधार स्वर आहे यमनचा आणि त्याचा बीजमंत्र आहे रम, म्हणजे आपल्या अवयवांमध्ये ते नाभीच्या वर जे स्थान आहे त्याच्यावर लक्ष केंद्रित करून तुम्ही रमचा उच्चार करून, मग असं आता म्हणजे मला बघायचं आहे नाभीच्या वर त्या स्थानावर बघायचं आहे, लक्ष केंद्रित करायचं आहे आणि ते गाणं म्हणायचं आहे, इतकं सगळं करायला नाही लागत, डोळे मिटून तुम्हाला अभ्यासाला बसायला नाही लागत. पण मला जर ते स्थान कळलं आहे माझ्या शरीरातलं आणि हे जर उपयोग होणार आहे आणि त्याचे शब्द पण काय आहेत, तर तुझं मागतो मी आता मज द्यावे एकदंता, मग आपण अर्थामध्ये आपोआप शिरतो. जेव्हा चक्र बॅलन्स करण्यासाठी किंवा ते त्या अवेअरनेसनी आपण ते गाणं बघायला लागतो, म्हणायला लागतो किंवा ऐकायला लागतो, तर त्याचा परिणाम साधतो. म्हणजे मग ही त्या रमचा उच्चाराने आणि त्या गाणं ऐकण्याने, मग त्या गाण्यातल्या अर्थाने तो भाव त्यांच्या डोळ्यातून पाणीच यायला लागलं की मला असं वाटलं माझ्या सगळ्या ज्या समस्या किंवा मला जो काही आत्ता आजार आहे त्यातून मी बाहेर येते. मग हेच आपल्याला पाहिजे. म्हणजे आणि आजार होण्याच्या आधी पण आपण प्रिव्हेंटिव्ह पण या गोष्टी करू शकतो की हे होऊच नाही आहे मला. त्यामुळे या सगळ्या मानसिक आंदोलनांवर याचा खूप उपयोग होतो.